नमस्कार, MAVAL 24 तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यातील लोणावळा खंडाळा येथील आयशा विला आणि रोल्स रॉयल कार ही देशभर या ठिकाणची जी भूताटकी आहे याविषयी बरेचसे पर्यटक या ठिकाणी येत असतात, बरेचसे नागरिक या ठिकाणी भेट देत असतात. एक ख्रिश्चन कुटुंबातील अतिश्रीमंत कुटुंब या ठिकाणी राहत होतं. त्यामध्ये पती पत्नी आणि 17 वर्षाची आयशा नावाची ही मुलगी होती. यामध्ये जी कार आहे, जरा ती कार आपण प्रत्यक्षात पाहू की रोल्स रॉयल म्हणजे कोट्यवधी रुपये किमतीची असणारी ही कार आहे. या कारची सर्वांना उत्सुकता आहे. ही कार बंद आहे आणि या ठिकाणी या रोल्स रॉयल्स कार आहे. या कारमध्ये जे या ठिकाणी राहणारे अतिश्रीमंत कुटुंब जे आहे, हे कुटुंब, या कुटुंबासोबत काही दुर्दैवी घटना घडली आणि हा आयशा विला या ठिकाणी आहे आणि या घटनेपासून गेले अनेक वर्ष या ठिकाणी ही कार बंद अवस्थेत आहे. ही कार कधीतरी चालू होते किंवा या कारच्या काचा फुटलेल्या आहेत. अशा बरेचशा घटना लोकांपर्यंत आलेल्या आहेत. मावळ तालुक्यातील जे लोणावळा खंडाळा आहे या ठिकाणी पाऊस मोठ्या प्रमाणात असतो. पावसामुळं मोठ्या आयशा विलाची तर ही रोल्स रॉयल कार आहे कोट्यावधी रुपये किमतीची आणि या कारची सर्वांना या ठिकाणी उत्सुकता आहे आणि प्रत्येक जण या कारला पाहण्यासाठी येत असतं. हे आयशा विला जे आहे, आयशा विला हा या ठिकाणी बंद अवस्थेत आहे. यामध्ये पती पत्नी आणि 17 वर्षाची त्यांची मुलगी जी आहे ही आयशा. यामध्ये अनेक स्थानिकाकडनं घटना सांगण्यात येत आहेत की या ठिकाणी भूत राहतात, भूताचा सहवास आहे. पण विज्ञानाच्या युगामध्ये आतापर्यंत काही भूत वगैरे दिसलेलं नाही, पण माणसाच्या मनामध्येच भूताच्या कल्पना असतात. अनेक जण तरुण या ठिकाणी पाहण्यासाठी येत असतात. या ठिकाणी हॉटेल शिवराजचे मालक आहेत अतुलजी वायकर, प्रसिद्ध उद्योजक या ठिकाणी विकास सातकर आहेत, पॅराग्लायडिंगचे मावळचे किंग रमेश भुरुक आहेत. असे अनेक म्हणजे महाराष्ट्रासह देशभरातील अनेक नागरिक या ठिकाणी येतात. आता ह्या कारची दुरावस्था झालेली आहे. कोट्यावधी रुपये किमतीची ही कार आहे. हे घर जे आहे बंदिस्त करण्यात आलेलं आहे, पण अनेकांची उत्सुकता आहे. यामध्ये आता इथले पत्र तुटलेली आहेत. या ठिकाणी जो काही गेट आहे, गेट मोडकळीस आलेला आहे. या ठिकाणची झालेली ही दुर्दैवी घटना, हे अतिश्रीमंत ख्रिश्चन कुटुंब होतं. या कुटुंबाची असणारी ही श्रीमंती आणि काही वेळा सांगण्यात येतं की ही कार अचानकपणे चालू होत असते. या कारची पावसामुळं आणि तिची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झालेली आहे. बरेच जण सांगतात की ही कार चालू होत होती, काही जण सांगत होते या कारमध्ये हॉर्न वाजले जायचे. अशा पद्धतीनं बरेचशा भूताटकीच्या घटना या आयशा विलामध्ये घडत असल्याच्या स्थानिकाकडनं सांगण्यात येत आहे. सद्य परिस्थितीला या ठिकाणी पाऊस मोठ्या प्रमाणात असल्यामुळे इथला जो आयशा विला आहे यामध्ये पाणी गळत आहे आणि पूर्ण दुरावस्था झालेली आहे. तर मावळ तालुक्यामध्ये जे काही मोठ्या प्रमाणात किल्ले आहेत आणि तिथला असणारा परिसर आणि ही आयशा विलाची ही जी कार आहे या कारला पाहण्यासाठी महाराष्ट्रासह देशभरातील अनेक पर्यटक या ठिकाणी येत असतात आणि ह्या कारची आता मोठ्या प्रमाणात दुरावस्था झालेली आहे. अनेक वर्षापासून ही कार एका ठिकाणी दुरावस्थेमध्ये आहे. तर हा आयशा विला, काय सांगाल की बऱ्याच जणांचा या ठिकाणी आल्यानंतर भीती होत असते, काय सांगाल तुम्ही?
आता गेले बरेच वर्ष, मी जवळजवळ 20 ते 25 वर्ष आलं की पाहतो ही गाडी एकाच ठिकाणी आहे. आता जुनी लोक सांगतात की या ठिकाणी काही वर्षापूर्वी की आई वडील आणि त्यांची मुलगी यावेळी दरोडा पडला होता, त्यावेळी त्यांचा खून झालेला आहे. त्यावेळीपासनं ही गाडी अशीच या ठिकाणी पडलेली आहे की जेणेकरून काही आता इथली लोक सांगतात की या गाडीमध्ये, या आयेशा व्हिलामध्ये काही भूत आहे, त्यामुळे काही लोक इथं येत नाही. त्याच्यावरती बरेच असे व्हिडिओ युट्यूबला, गुगलला आपण टाकले तर आयेशा व्हिला लोणावळा की आपणास पाहावयास मिळतात.
तर हॉटेल शिवराजचे मालक अतुलजी वायकर यांनी या ठिकाणी पाहणी केलेली आहे. खरंच एखाद्या वास्तूमध्ये भूत असतं का, ह्या मनाच्या कल्पना आहेत, त्यामुळे इथली असणारी दुरावस्था मोठ्या प्रमाणात जाळ्या लागलेल्या आहेत. काही ठिकाणी हे जे शेड आहे हे जीर्ण झालेलं आहे, बाजूला गवत उगवलेलं आहे आणि जे काही या ठिकाणी पूर्वी हॉटेलही चालत होतं, अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणचा आयशा विला जी आहे, आयशा विलाची ही वेंटेज कार. बर, काय सांगाल, तुम्ही पाहण्यासाठी आलात, काय इथल्या विषयी ऐकलं होतं?
इथं आम्हाला भूत आहे समजते फक्त, बाकीचं एवढं नॉलेज नाही आम्हाला. इथे सगळेजण बोलतात की इथं भूत आहे.
बर, काय भूताचं दर्शन झालं तुमचं?
नाही नाही नाही, भूत काय बघितलेलं नाही आम्ही. आम्ही तर आत्ताच आलेलो आहे, आम्ही भूत काय बघितलेलं नाही.
बर, काय नाव तुमचं, कुठून आलं?
माझं सुहास मोहिते, सांगलीच आहे मी. मी प्रॉपर सांगलीच राहतोय. इथं पुण्यामध्ये सर्व्हिसला आहे, PWDमध्ये. आम्ही तेच फिरण्यासाठी आलो होतो, ते बघितलं. इथं सगळेजण बोलले की भूत आहे इथं, म्हणताना बघूया म्हणलं इथं कसं आहे.
बर, तुम्ही भूताला भेटायला आलात, तुम्हाला काही भीती वाटत नाही का?
नाही नाही, भूत तर नसतंच ना. भूत आहे असं बोलतात, पण भूत तर काय बघितलेलं नाही.
तर अनेक युवक या ठिकाणी येत असतात. खरंच भूत आहे का? भूताला भेटण्यासाठी जर अतुलजी वायकर, खरं भूत असतं का? तुम्ही भूताला भेटण्यासाठी आला?
नाही, आजपर्यंत तर काय पाहिलं नाही आपण, पण आता हे काल्पनिक, आता जुनी लोक सांगतात या ठिकाणी भूत आहे भूत आहे, म्हणजे लोक येतात फक्त रोडवरती पाहून जातात. आम्ही आज चाललो होतो सहज खोपोलीला, म्हणलं येता येता पाहून नक्की काय भूत आहे का.
तर अनेक जहाबाज तरुण आहेत या ठिकाणी. भूत आहे म्हणल्यानंतर काही जणांना उत्सुकता असते, खरंच भूत आहे का? हा जो आयशा विला आहे, आयशा विलाचा परिसर जर पाहिला तर न्यू ताज हॉटेल आहे बाजूला आणि हे जीर्ण अवस्थेत असल्यामुळं प्रत्येकांना या ठिकाणी आल्यानंतर भीती वाटते की खरं या ठिकाणी काय आहे. तर अशा पद्धतीनं या आयशा विलाला मोठ्या प्रमाणात नागरिक भेट देण्यासाठी येत असतात. काय सांगाल, कशासाठी आलता तिथं?
हा, इथं लोणावळा फिरायला आलोय आम्ही.
हा, तर काय आयशा विला या ठिकाणी तुम्ही भेट देताय, काय काय म्हणताल?
काय नाही, हा म्हणजे हा जरा इफेक्टेड एरिया आहे, त्यामुळं आम्ही इथं थांबलोय आणि आम्ही पण फिरायला आलो होतो, त्यामुळं आम्ही.
तर प्रत्येक जण या ठिकाणी आल्यानंतर त्यांच्या मनात एक संकल्पना असते की जो आयशा विला आहे या आयशा विलामध्ये भूत आहे आणि भूताटकी असल्याचा जो नागरिकांमध्ये जो समज गैरसमज आहे, प्रत्यक्षात भूत कुणी पाहिलं नाहीये, पण भूत असल्यासंदर्भात बोललं जातं. इथं गेल्या अनेक वर्षापासून जे हॉटेल आहे ते हॉटेल बंद पडलेलं आहे, बंद अवस्थेत आहे. या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून परिस्थिती अशी भयानक असल्यामुळं वरनं पाणी वगैरे उडलं तर पत्रे वगैरे या ठिकाणी वाजले जातात. तर महामार्गावरचं पाणी या ठिकाणी पडलं जातंय. आयशा विला या न्यू ताज हॉटेल जे आहे या हॉटेलच्या बाबतीमध्ये जर आख्यायिका म्हणजे अचानक आवाज येतो, आवाज आल्यानंतर नागरिकांच्या मनामध्ये भीती असते की खरंच या ठिकाणी भूत आहे का? पण भूत हे वास्तवात नसतं, पण माणसाच्या मनामध्येच भूत असतं. मावळ तालुक्यामधले लोणावळा खंडाळा येथील जे हे आयशा विला आहे, आयशा विलाचे समज गैरसमज पसरल्यामुळं प्रत्येक नागरिक या ठिकाणी भूताटकी असल्यामुळं या ठिकाणी फिरायलाही येत नाहीत. हे हॉटेल आहे आणि गेल्या अनेक वर्षापासून बंद आहे. तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दुरावस्था झालेली आहे.
परिसर एकदम या ठिकाणी भयावह दिसत आहे. स्वच्छता नसल्यामुळं, पावसामुळं या ठिकाणी शेवाळ मोठ्या प्रमाणात आलेला आहे आणि कोणी या ठिकाणी येण्याची हिंमत करत नाही, कारण या ठिकाणी पूर्णतः दुरावस्था झालेली आहे आणि या दुरावस्थेमुळं माणसाच्या मनामधलं भूत जिवंत होतं आणि त्यामुळं माणसं आयशा विलाला या ठिकाणी भेट देण्यासाठी घाबरत आहेत. तर मावळ तालुक्यामधलं लोणावळा खंडाळा हद्दीतील जे आयशा विला आहे, आयशा विलामधली जी वेंटेज कार आहे आणि या कारच्या बाबतीमध्ये जे माणसाकडे एक अट्रॅक्शन आहे की कोटी रुपयाची कार या ठिकाणी ही प्रत्येक कार प्रेमींना, इथल्या नागरिकांना आपलीशी वाटते. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे.